तुळजाभवानी माता की जय, आंबे माता की जय.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता नैवेद्य वगैरे भरून झालं होतं आणि मी पण छान मस्त रेडी झाली आहे. मस्त अशी पैठणी घातली हिरव्या कलरची. तर म्हटलं आज सुवासिनींचा कार्यक्रम आहे तर हिरव्या कलरची साडी घालूया, त्यामुळे मी ही साडी घातली आहे. आणि रांगोळी वगैरे सगळे काही काढून झालेलं होतं. तर आता पहिली ओटी ना आपल्या देवघरामध्ये भरायची असते. तर आपल्या देवघरामध्ये सदैव आपलं घर घट स्थापित असतो आणि आपल्या कुलस्वामींचा टाक असतो किंवा फोटो असतो, त्यामुळे ना पहिली ओटी ना आपली देवघरामध्ये भरायची. आणि त्यानंतर आता गणपती बाप्पांना पण नैवेद्य दाखवला आणि मम्मीने ना पुरणाचे दिवे पण करून ठेवलेले होते. आणि मी कोणाला कोणाला सुहासिनी म्हणून बोलवलं होतं तर सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि सगळ्याजण आता यात म्हणजे काही आल्या होत्या, काही येण्याच्या बाकी होत्या. तर चला, तर देवघरामध्ये नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर मी बाहेर आहे ना उंबरठ्यावरती पण आहे ना दिवा लावून दिला. छान मस्त थोडासा उंबरठा असा फुलांनी सजवला. तर हे बघा, तर देवघरामधली पहिली ओटी देवघरामध्ये भरली मी. आणि त्यानंतर आता इथे ना दिवा वगैरे लावते. तर मामी पण आता आल्या होत्या. तर ह्या मम्मींच्या मामी आहे, माझ्या आजी आहे, तुम्ही ओळखतात. आणि आत्याबाई पण आलेल्या होत्या. सगळ्यांना आवडतात ना आत्याबाई. आणि सुहासिनींचा कार्यक्रम खरंच खूप छान मस्त झाला आणि त्या दिवस ना खूप भारी गेला माझा सगळा.
चला आता आमची सगळी काही आपल्या सुहासिनीची तयारी झाली, स्वयंपाक वगैरे झाले, साक्षी पण आल्या आहे, त्यांना कॉलेज होतं त्यामुळे मग ते काही दुपारी नाही आल्या. आणि आता मग मी गरमागरम भजे पण तळते. आणि इकडे सगळ्याजण आले, आपल्या आत्याबाई आले, मोठ्या ताई आले, ऋतू आली आहे, सुवर्णा मावशी आली आहे. पान घेऊन आले का? भेटलं होतं का तुम्हाला रस्त्यात? इकडं मामी, आजी त्या सगळ्याजण आले.
आरती करायची का?
आता आपण देवीची आरती वगैरे करू.
गाडी घेऊन गेले मला गाडी नव्हती.
व्हिडिओ बघितलं का घर? ऋतू पहिल्यांदा आली आहे.
वर्ष होईल आता.
हा,
तरी पण नाही आली. मी ते सांगते की कार्यक्रम होते पण जा तिला काही होत
कार्यक्रम होते पण तुला वेळ नव्हता.
नाही, असं काही नाही का, असं काही नाही. मला कधी प्रॉब्लेम, कधी काय कधी काय होतं.
आधी आरती करायची का?
तर ताई मावशी, ऋतू, मामीन त्या पण येणार होत्या. त्यांना थोडंसं घरी काम होतं त्यामुळे थोड्या त्या आज उशिरा आल्या होत्या. आणि म्हणजे पूजाला चाललं नसतं ना, त्यामुळे मग तुम्हाला पूजा नाही दिसणार. ऋतू आलेली होती.
तर म्हणजे प्रेग्नेंट असल्यावर सुवासिनीमध्ये बसती नाही, त्यामुळे 3 महिने पूर्ण झाल्यानंतर. आणि आता इकडे मम्मी मस्त गरमागरम भजी करतीये. तर आता म्हणजे आता आरती वगैरे करू आणि आता सुवासिनी जेवायला बसून देऊ. हे बघा मस्त छान असं आहे ना, बाहेर आहे ना वाटी धूप लावलाय, दिवा लावलाय आणि मस्त उंबरठा असं मस्त सजवलाय. तर खूप छान वाटत होतं, घरातलं वातावरण पण मस्त असं प्रसन्न झालं होतं. आणि त्या दिवशी मला लक्ष्मी पण घरी आली, म्हणजे साड्या भरपूर गेल्या आणि म्हणजे मी जे पण पैसे आले ना ते देवघरामध्येच ठेवले त्या दिवशीचे सगळे काही. तर चला आता आपण आरती करूया, तुम्ही पण या.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी लटके मा कंठी शोभे मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गळा गौरी चंदनाची ओटी. जय देव जय देव राज दर्शन मात्रे मन मात्रे नवरात्र जय देव जय देव दर्शन जय देव जय देव
भवानी शंकरा वाळू गावती वाळू कर्पूर गौरा जय देव जय विटेवरी उभा वामने रुक्माई उतरी विठोबा पुंडलिका वेदी परब्रह्म देवा चरणी वारे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ ठाई शारंगा वल्लभ जानकी नायकम रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
अनंत तुझा भरावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता गौरीनायका मागणे आता. ज्या ज्या
ठिकाणी मन जाई माझे.
दोन्ही सद्गुरु समर्था मी बाळकानी तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी सद्गुरु समर्था घालावे कोटी अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगी
तर देवीची आरती झाली आणि आता सुवासिनी बसवायच्या होत्या, तर मग मी रांगोळी काढली, कारण शेवटच रांगोळी काढली, कारण मग आरतीला सगळेजण उभे होते आणि लहान मुलं पण होते. तर म्हटले जेव्हा बसवायच्या ना त्याआधी ना लगेच रांगोळी काढू. आणि मला रांगोळी काढायला म्हणजे आवडतं आणि मला म्हणजे सवय आहे ना, त्यामुळे मी फास्ट पण काढते, जास्त काही वेळ लागत नाही. हे बघा, तर कोण कोण आले, तर मामी, ऋतू, मावशी, आजी, मामी, तर माझ्या म्हणजे आत्याबाई, आत्याबाईंच्या मोठ्या मुलगी म्हणजे माझ्या नणंदबाई, आजी त्या पण आले होत्या इथे ना. माझ्या नानींची मुलगी बसलेली अवनी आणि आत्याचा मुलगा आहे तो चिनू, तर ते दोघं पण बसलेले होते. इकडे माझी काकी पण आहे. आणि आता आम्ही ना बहिणींनी ना ताट वगैरे करून ठेवलं होतं आणि अर्चना मामी पण आल्या होत्या, त्या काही बसल्या नाही, आजीला बसवलं. मग त्या बोलल्या मी गरम गरम भजे तळते. आणि आता मी इकडे ना पाय धुते सगळ्यांचे, तर पाय धुतले, हळदी कुंकू लावलं, तर असं सगळे काही नऊ सुवासिनींचं केलं. तर चला बघत राहा व्हिडिओ.
तर तुम्ही काल बघितलं ओटी भरण्याची तयारी. तर काय काय असतं ओटी भरण्यामध्ये, तर आपलं ब्लाऊज पीस, नारळ, बांगड्या, एक फळ आणि एक श्रीफळ म्हणजे आपलं नारळ आणि गजरा. तर मोगऱ्याचे गजरे आणलेले होते आपले, म्हणजे देवीला प्रिय असतात ना, तर सगळ्यांना मम्मी गजरे लावून द्यायला लावले. पदर काही डोक्यावरती राहत नव्हता, ते काटापदराची असं म्हणजे डोक्यावर जास्त काही पदर राहत नाही. तर वहिनी देत होत्या. तर मी पहिले सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि जे ओटी भरण्याचं साहित्य होतं ना सगळं काही बॅगांमध्ये मी पॅक केलं होतं. म्हटलं इकडे तिकडे गहू होतात ना, तर त्यामध्ये गहू पण टाकलेले असतात ओटी भरण्यामध्ये, काहीतरी धान्य. म्हटले सगळे काही पॅक करू, म्हणजे मग त्यांना पण घरी घेऊन जायला सोपं. तर आता मी सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर ओटी भरण्याचे सगळे काही म्हणजे ओटी त्यांच्या ओटीत दिली आणि त्यांनी त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडले. तर चला मलाही आशीर्वाद भेटला आणि खूप छान मस्त असा आहे ना आपला सुवासिनीचा कार्यक्रम मस्त झाला.
सीता सारिके पूर्ण वैराग्य याचे, वशिष्ठा परिणाम योगेश्वराचे. लावण्य ऐसा नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, सप्तशृंगी माता की जय, कालिका माता की जय, तुळजाभवानी माता की जय, आंबे माता की जय, लक्ष्मी माता की जय, नवदुर्गा माता की जय.
थोडे तांदूळ टाक याच्यामध्ये कापूर दिला व्हिडिओ. देवाऱ्या समोरच ठेवू, इकडे नको ठेवू. नाही इथं तू करते
आता माझ्या बाचे सुनाने सवासणीचे जेवण केलं आणि 9 सवासणी जेव घातल्या
दोन दोन आहे वाटतं बरं का होते. दोन दोन आहे, ते मागं मी काढून देते.
आणि खूप थाटामाटानं कार्यक्रम पार पडला.
अजून पार नाही पडला, जेवायचं बाकी आहे.
पण तुम्ही पण तसंच करा. चैत्र महिन्यात सवासणी या घालतच असतात.
वहिनी इथे ये बघ का, इथं का.
हा, राहू दे, राहू दे.
छान असा स्वयंपाक केला, छान असं सुंदर सजावट केली, छान असं दरवाजापाशी रांगोळी काढली,
माग माग थोडं साईडला व्हा म्हणजे फोटो घेता येईल.
छान असं देवारा सजवला. माझे भाची सून अशी सर्व छान साडी घातली. तशी तुम्ही साडी आम्हाला मागणी करा, त्या साडीची
हा हा, मी घरी आले फोन करते.
आमच्याकडे मागणी करा.
जेवण करा.
तू पाणी पिला नाही.
तर सुहासिनी जेव घालताना आहे ना इथे ना मी वाटीमध्ये तांदूळ टाकून आहे ना त्यावरती कापूर लावलं होतं. आणि आता सगळे काही जेवायला बसले आणि वहिनी वाढत होत्या. तर म्हणजे आपल्या नागलीचं पान असतं ना विडा, तर तो पण मी सगळ्यांच्या ताटाला लावला होता, कारण लास्टला आपण कधी विसरून जातो त्यामुळे. आणि हे बघा आपल्या गणपती बाप्पांना मस्त सजवलं होतं ना, खूप छान मस्त दिसत होते. आणि आता इकडे वहिनी आणि मी वाढत होतो सगळ्यांना आणि मामी गरमागरम भजे तळत होत्या. तर सगळ्यांचं आपल्या बायकांचं जेवण झाल्यानंतर मग सौरभ भाऊन ते पण आलेले होते ना, त्यांनाही जेवणासाठी वाढून दिलं. सगळे काही पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. खरंच खूप छान मस्त असा सुवासिनींचा कार्यक्रम झाला. तर कालचा पण व्हिडिओला खूप छान मस्त मस्त कमेंट केलेला आहे, खरंच thank you so much.
आणि आपल्या तर अजून पण न्यू कलेक्शन, आपल्या साडी कलेक्शनमध्ये अजून नवीन नवीन पॅटर्न येणार आहे, ते पण नक्की बघा. तर हे बघा, अर्चना मामी इकडे भजे तळत आहे आणि आम्ही दोघे वाढत होतो सगळ्यांना. तर खूप छान मस्त अशी टेस्टी खीर झाली होती. सार पण खूप छान मस्त झालेला होता. सगळ्या ताईंना खिरीची रेसिपी बघायची आहे, शॉर्ट टाका, बऱ्याच ताईंचे कमेंट होते, तर लवकरच येईल शॉर्ट पण. म्हणजे कार्यक्रम असला की हो जास्त व्हिडिओमध्ये ना म्हणजे व्हिडिओ डिटेलमध्ये काढता येत नाही, कारण काही गडबड असते ना त्यामुळे. तर आता इकडे ना मी पण थोडीशी भजी वगैरे नंतर तळली. आणि सुहासिनींच्या कार्यक्रमाला ना मी मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता. म्हणजे आपण कोणताही स्वयंपाक करू शकतो, डाळ भात करू शकतो. तर मी पण म्हणजे जास्त प्रिय देवीला पुरणपोळी असते ना, कोणत्याही देवीला गेलो बघा आपण पुरणपोळीचाच नैवेद्य असतो, त्यामुळे मग मी पुरणपोळीचाच नैवेद्य केला. आणि त्यानंतर म्हणजे आपण करू शकतो डाळ भात, श्रीखंड वगैरे, खीर पुरी असं पण करू शकतो. तर म्हणजे आपल्या इच्छेनुसार.
हे बघा, ठेवा आपल्या तिथे. सवासणींचे जेवण झाले. इकडे आत्या मम्मी सवासणीमध्ये बसल्या होत्या, त्यांचे जेवण झाले आणि आता आम्ही सगळे काही जेवायला बसलो इकडे. तर चला मी पण जेवण करायला बसते. तर माझा पण उपवास होता, आता उपवास सोडते.
हो चला.
अरे बाय कर त्यांना, बाय कर ना. सोनीला बाय कर, जाऊ दे सोनी.
येऊ बाय.
हा हा हो हो.
आता जेवणा खावणं मस्त झाले, चांगला सवासणीचा कार्यक्रम भारी झाला.
सई सकाळी येणार, सोनी सकाळी.
थांब ना, आता काय म्हणते, आता थोडी.
आता बोलाव.
म्हणजे सवासणीचा कार्यक्रम एकदम व्यवस्थित पार पडला आणि तुम्ही पण मस्त असाच कार्यक्रम करा आणि आम्हाला जास्तीत जास्त जास्त सबस्क्राईब करा.
खूप छान झाला.
आणि काय म्हणते मी त्याला?
शेअर करा,
शेअर करा, करा.
लाईक करा.
नमस्कार, येतो आम्ही.
हो, लवकर या पुन्हा. आता या बघा हो मुक्कामी. सोने बाई थांब, सोनीला नाही जाऊन द्यायचं का? पेपर आहे का सईचा? सई सोनीचा पेपर आहे, तिला जाऊ दे. चाल सकाळी ये बघा ग लवकर.
चला सगळं काही घरातलं आवरलं. मम्मी ते पण गेले होते, जाताना भांडे वगैरे पण घासून गेले, मला मदत करून गेले सगळं काही. आणि आता किचन बघा पूर्णपणे क्लीन केलाय. तर घरी आज आपला कार्यक्रम होता ना, तर सगळे काही असं साफसफाई झाली आहे आणि हॉलमधलं पण क्लिनिंग करून घेतलं होतं. तर आता चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते.
तर चला, आता माझं सगळं काही घरातलं आवरलंय. मम्मी ते पण गेले, जरा वेळ बसले होते, गप्पा वगैरे आमच्या झाल्या. तर मम्मी, आई, मी, साक्षी बहिणी मिळून सगळं काही आवरलं. नंतर क्लिनिंग केली. भांडे वगैरे पण खूप सारे असतात ना, कार्यक्रम म्हटले की भांडे, कामं वगैरे घरातले निघतात. तर मम्मी होती, मग साक्षी बहिणी होत्या, आमच्या आई होत्या आणि आम्ही चौघींनी मिळून पटापटा आवरून घेतलं आणि सगळी काही क्लिनिंग झाली. त्यांना म्हटलं होते की राहू द्या, पण मम्मी त्यांनी काय ऐकलं नाही. तर आम्ही सगळ्यांनी मिळून सगळे काही कामं केली आहे आणि आम्ही असेच सगळेजण एकत्र येऊन सगळे काही कामं करत असतो. तर चला, इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आज कसा वाटला सुहासिनींचा कार्यक्रम कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.